My name is Samrat Balaji Kamble. My my school name is Z P U P Upper Primary School, Gaganmal. My cluster Taroda. My block Umarkhed. My district Yavatmal. मी आज तुम्हाला भाग तिसरा या भाग तिसरा मी वैज्ञानिक होणार भाग तिसरा यातील मी प्रश्नाची उत्तरे सांगणार आहे.
गुरु ग्रहाला किती उपग्रह आहेत?
चौसष्ट.
विमानाच्या टायरमधील हवेत कोणता घटक असतो?
नायट्रोजन.
वाऱ्याचा वेग मोजण्याचा यंत्राचा शोध कोण लावला?
Robert Hooke.
शरीरात सर्वसाधारण ऊर्जा मिळवण्यासाठी कार्य कोणता घटक करतो?
साखर.
चंद्रावरील गुरुत्वाकर्षण शक्तीच्या गुरुत्वाकर्षणाच्या किती पट आहे?
एकास सहा.
ध्वनीचा वेग कोणत्या माध्यमात जास्त असतो?
हवेत.
सूर्यकुलातील कोणत्या ग्रहाला एकच ग्रह आहे?
पृथ्वी.
शुक्रावरील वातावरणात शास्त्रज्ञांना कोणत्या वायूचे अस्तित्व जाणवले?
कार Carbon dioxide.
ग्लायकोमा हा आजार शरीरातील कोणत्या भागाशी होतो?
डोळा.
मीठ हवेत उडणे उघडे ठेवल्यास ते वल्ले होते, हे कोणत्या घटकामुळे?
नेक्स्ट.
कोणता पदार्थ तिन्ही अवस्थेत आढळतो?
पाणी.
भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या वायूमुळे घडली?
मिथेन आयसोस.
चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेल्या पहिल्या यानाचे नाव?
लुनाखोद.
शार्क्स लिव्हर ऑइलमध्ये कोणते जीवनसत्व असते?
ड जीवनसत्व.
कोणत्या प्राण्याचे आयुष्य सर्वात जास्त आहे?
देवमासा.
दिवसापेक्षा रात्री चांगल्या प्रकारे दिसते दिसते असा पक्षी कोणता?
घुबड.
वांती व जुलाब ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत?
कॉलरा.
कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक नाव?
सीयू.
समुद् समुद्रात जहाजाची गती कोणत्या एककात मोजतात?
नॉट.
हृदयाच्या स्पंदना आलेख कागदावर यंत्र कोणते?
E C G.
दिशा दाखविणारे उपकरण कोणते?
होकायंत्र.
खडूचा तुकडा पाण्यात बुडवले असता पाणी शोषून घेते, हा खडूचा कोणता गुणधर्म आहे?
सच्छिद्रता.
किती पावलांचा एक नॉटिकल मैल होतो?
सहा हजार ऐंशी पावलांचा.
पाण्याचे कठीण तत्व क्षारामुळे असते.
कॅल कॅल्शियम व मॅग्नेशियम.
विमानाचा शोध कोणी लावला?
विमानाचा राईट बंधू.
सर्वात हलका वायू कोणता?
हायड्रोजन.
हृदयाच्या विश्रांती अवस्थेत किती ठोके पडतात?
बहात्तर ठोके.
दूध नासणे ही कोणती प्रक्रिया आहे?
जीव रसायन प्रक्रिया.
सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाची कडी आहे?
शनी.
झाडाचे वय कशावरून ठरवतात?
झाडाच्या खोडाच्या वर्तुळावरून.
शुद्ध सोने किती कॅरेट असते?
चोवीस.
एल पी जी मध्ये कोणता वायू असतो?
नेक्स्ट.
रक्तातील रक्तातील साखर म्हणजे काय?
Glucose. Thank you so much.